मित्रांनो, आजचा राडा बघा, एकदम दरारा आहे. भाऊ अं, सगळे बैल दिलेले आहेत दादा भाऊ बोराडे यांचं.
सगळे बैल दिले भाऊ. हा, सकाळी सकाळी. हा, काही नाही, पैशाचा विषय नाही. दोन दोन पाच पाच हजार वाचले पण देऊन टाकेल आपण.
हां, बरोबर. हे बघा, संपूर्ण दावण दिलेली, एक नंबर. हे बघा, सगळे दिले.
सगळे दिले बरं काय.
हे बघा, हे बघा, हे झाले संपूर्ण. चला, आपण आता जे घेणार आहेत त्यांना भाव रेट विचारू. अं, दादा, कुठले तुम्ही घेणार आहे?
विकरणी.
विकार कशी दिली दादा जोड?
ही एक लाख एक हजारला दिली.
एक लाख एक हजार दिली. दाताला कशी होती?
हे सहा सात हाती.
सहा सहा दाती. तुमचं नाव सांगा.
सुभाष साहेबराव बिटगर, गाव विखरणी, तालुका येवला.
हो, तालुका येवला. बरं, हां, इकडे पुढे.
ही या भाऊन त्यांना दिली.
हं, कुठले तुम्ही?
नाशिक गोंदे तुम्हाला इगतपुरी तालुका.
पहिले बी एक लाखाला जोडी दिली त्या भाऊला, ती जोडी चांगली निघाली.
इगतपुरी तालुका. हां,
परत एक जोडी दिली त्यांना एक लाख अकरा हजार.
एक लाख अकरा हजाराला. नाव सांगा तुमचं.
भाऊसाहेब बाबूराव नाथे.
रावसाहेब बाबूराव, भाऊसाहेब बाबूराव.
भाऊसाहेब भाऊसाहेब.
बरं, हां, ही जोडी.
ते भाऊन ते कुठे गेले? ही जोडीवाले कुठे आहे? हो, या ना. या या तुम्ही या.
या या जोडीवाले हे जे का दादा?
हा, ही दोन जोड्या घेतल्या यांनी.
दोन जोड्या घेतल्या का?
ही जोडी एक पंधराला दिली त्यांना.
कोणती जोडी नेमकी ही?
ही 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 जोडी.
ही जोडी ही एक पंधरा दिलेली.
हा हा,
बरं, हे घेणाऱ्यांचं नाव काय?
नाव सांगा.
कुठे गेले ते घेणारे?
सांगा, नाव सांगा तुम्ही, चला.
त्यांचं नाव सांगा. साहेबराव बिटगर. तुमच्यासोबत आले का ते? बरं, ठीक आहे.
आता ही जोडी जिकरी का एक पंचवीस ला व्हायला पाहिलं होती माझ्या हिशोबाने.
हां,
बवण्याच्या टाइमला त्यांना एक पंधराला देऊन टाकली आपण.
बरं, ही हां, बरं बरं, चालेल.
सगळ्या स्टॉपची जोडी ही होती आपल्या पुऱ्या मार्केटात. हो,
इकडं ही जोड कुठले दादा घेणार आहे?
या ना इकडे. हो, पकडा.
घेणार आहे कुठले बाबा?
बाबा, नाव सांगा.
मत्तेवाडी, तालुका
ए, लक्ष.
चांदवड तालुका. बरं, कशी दिली दादा बाई?
ही एक लाख पाच हजारला दिली.
एक लाख पाचला दिली.
हा, पैसे बी कॅश दिले.
बरं, चला, गाडी वखराची बोली यांची.
अहो, गाडीला झुपून शूटिंग डाऊन दिले सगळी.
बरं, मार्क सगळे. हां, इकडे ही घेणार आहे कुठले?
शेवाडा शेवाडा शिंदखेडा तालुका.
शेवाळा, तालुका शिंदखेडा तालुका. बरं, कशी दिली?
ही पंच्याण्णव हजारला दिली.
पंच्याण्णव हजार दिली. बरं, तुमचं नाव सांगा.
अशोक वानखेडे सर.
अशोक वानखेडे. बाबा, तुमचं नाव?
आपलं बबन भिका काळे.
हां, बबन भिका काळे. तुमचं नाव राहिलं होतं.
तिकडून काढून घे मागून एक.
हो, मागून एक शूटिंग पहिले पडून दाखवतो. बघा, पब्लिक बघा, आज एकदम दादा भाऊ बोराडे यांचा दरारा आहे जबरदस्त. संपूर्ण बैल विकले मित्रांनो. एक बदला झाला, ते दादा चालले गेले, ते थांबले नाही. हे बघा
पुन्हा माणूस आहे ना. हा, मग त्या बोलले ते ना दादा, पैसा आत्तीच आहे.
मित्रांनो, आता आपण दादा भाऊ बोराडे यांच्या दावणीवरती इकडे सौदा चालू आहे त्या जोडीचा. जोडी तिथे बघायला भेटेल. आणि इकडे ह्या जोड्या दिलेल्या दादा भाऊ बोराडे. बाहेरचं कस्टमर खूप जोरात असतं त्यांच्याकडे पण. हे बघा, ही जोड, ही जोड, क्या बात आहे. असं जोड्या जोड्या दिल्या. एक, दोन, तीन, चार जोडींचा मित्रांनो सौदा हा झालेला आहे. कसं झालेला आहे तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटेल. जर ते घेणार असतील तर ते पण तुम्हाला दाखवू. बरेच जण सौदा करून बाहेर जातात, दोऱ्या वगैरे घेण्यासाठी किंवा गेठा वगैरे घेण्यासाठी जात असतात.
इकडे चालू आहे सौदा.
ते दोघी ती बी जोडी तुम्हाला नाही द्यायची, कोणती ही जोडी तुम्हाला नाही द्यायची, पण ती बी मुद्दल देऊन देणार आहे मी. कोणती? हा
कसं का ती जोडी आम्ही पास केली, पण हे पाहुणे म्हणलं मग तुम्ही घ्या.
दोन्ही बी थोडा चांगला लावा ना, त्यांच्या बाजूला घ्या ना हे बी बैल.
नाही, चांगले पुरेच बैल चांगले आहे. तुम्ही असं वाटतंय बैल घ्या का ते बैल.
या जोडीचा सौदा आहे, तुम्ही बघू शकता. ही जोडी आता ऑलरेडी चार जोडींचा सौदा झालेला आहे. ही पाचवी जोड आहे, इकडे ही सहावी जोड आहे. पब्लिक बघा,
तुम्हाला को कुछ भी दिक्कत आई
हे बघा या
बोला ना.
नाही नाही शहाण्णव देऊन राहिले, शहाण्णव
हे तेच नाही, तेच नाही जोडी.
शहाण्णव सत्त्याण्णव करू नका, काही शेंडी लावते का तुम्ही? मन मोकळे ना तुम्हाला द्यायची जोडी.
त्यांचं म्हणलं पंच्याण्णव शेंडी लावली तुम्ही एक हजार
नाही हो, कोणता बैल तुम्ही सांगा ना. पंचेचाळीस आणि सत्तेचाळीसचा कोणताच बैल नाही त्याच्यात.
अनिल मोकळा घे बैल.
नाही नाही, जाऊ दे अन्न दे नोट, काय नाही मला ते चार संध्याकाळ विकेल मी माझे बाकीचे बैल विकाल.
हे ए पन्नास पन्नासच्या भावाच्या पन्नासच्या भावानं नाही भेटत हे. नाही भेटत पन्नासच्या भावानं कुठं.
घ्या ना घ्या ना, अहो, आम्ही गिऱ्हाईक नाही जाऊ देतो त्यांच्या कारवर पाच हजार कमी देऊन टाकू. हा नाही, आहे आहे बैल बी आहे ना, पट्टासारखेच बैल आहे ना, बैल बी. अरे गाडी जोडू मिळली आहे नाही अभी वो बिक गए, तू लेता नहीं डायरेक्ट. अभी चार बैल राहिले.
ये दाताला कसे मोबाईल? चार सहा. मित्रांनो चार सहा आहे बैल. पंच्याण्णव पर्यंत मागणी झालेली आहे. अजून हजार दोन हजार वाढले तर सौदा बहुतेक होऊन जाईल. तो भाऊ सांगताना एक लाखाला शेंडी सांगताय, पण तरी हजार दोन हजार वाढले तर सौदा होऊन जाईल असं वाटतंय. जवळ आलेले म्हणले ये भाऊ मध्ये म्हणले सत्त्याण्णव करा म्हणे.
अरे म्हटलं सत्त्याण्णवला जाऊ द्या, शुभ आकडा येतो सत्त्याण्णवचा, सात लागतो आपल्याला सत्य काम आहे.
द्या दादा भाऊ, दादा सत्त्याण्णव द्या. सत्ता
पण आकाश भाऊ बोलला ना, देऊन टाका अठ्ठ्याण्णव ला, जाऊ द्या. सत्त्याण्णव अरे जाऊ द्या तिला.
सत्त्याण्णव द्या दादा भाऊ, सत्त्याण्णव द्या, द्या सत्त्याण्णवला. मित्रांनो झाला सत्त्याण्णवला झाला.
भाऊ आमच्या दोन्ही सेपरेट व्हिडिओ बनायचं बघा.
हो या समोर या, काय टेन्शन, तुमचा व्हिडिओ घेतो.
अरे गाडी रिक्षा पण गाडीला.
मित्रांनो आजच्या टोटल जोडीमध्ये फक्त ही एकच जोडी राहिली, फक्त दोन बैल बस उरलेले आहेत. तुम्ही बघू शकता त्याच्यात, पण तो एकाचा सौदा चालू आहे. दादा भाऊ एक बदला घेताय काय?
हा बदला म्हणता ते पंचवीस हजार तो बैल देऊन.
तो बैल दोन का?
हा
बरं
कोणता घ्यायचा दादा तुम्हाला? देर तो बैल सोडू दे त्या जा घेऊन जा, कुठेही घेऊन जा, काही टेन्शन नाही घ्या. बोरा गावडीवाणी चालला तर घ्या.
हे बघा याला बघताय, हा एक आहे अजून, हा वरचाच आमचा थोडा त्याच्यापेक्षा असते ना नरमादी थोडंफार. मग त्यांनी तसं सांगितलंय पंचवीस मध्ये होऊन जाईल बुवा असं.
या ना जोडच्या जोडच करून ये जो जाऊ द्या ना. एक
हा बैल त्यांचा हा बदला आहे.
पंचवीस आणि पंचवीस सव्वीस एक्कावन्न हजारला बैल भेटणार आहे का? एक लाख अकरा जोडी मागता लोक.
भाऊ चार लाख आहे ना दादा.
हा इकडचा घेत आहे, हा देत आहे.
बरोबर झालं ना.
द्या दादा भाऊ,
त्यापेक्षा तो आणून घेऊन मग कर जोड जोडी जोडी घेऊन.
भाऊ हा चार दात गोर आहे, चार दात गोर आहे.
मग आम
झाला तुम्ही त्या जोडी पैसे बैल ओढून घेऊन जाणार, याच्यापेक्षा भारी राहिला तर पैसे घेणार नाही ना.
दादा भाऊ द्या.
जा तुम्ही जी कोणती जोडी पाहायला असेल, मी पाहायला बी नाही, ते जोडी पैसे जोडी घेऊन जा. ती जोडी भारी राहिली ना, तुम्ही सव्वीस म्हणते ना, मला एकवीसच हजार वाढता द्या, जा घेऊन. हा एवढा काय विषय आहे त्याच्यात?
मार मार ना, ताप मार ना.
बोला ना म्हणे, बोला.
आज सव्वीस हजार बोलते ना.
नाही ना,
काय जरा पाहिलं
दादा जोडीमध्ये भारी बैल आहे तो.
नाही ना मग
मित्रांनो झाला बदला सत्तावीस हजारने. हजार झाले. आता ते परत चौदा मोडत आहे. ते सव्वीस वरती आहे, ते सत्तावीस वरती द्यायला तयार आहेत. आता हजारवरती हा सौदा परत मुडेल असं वाटतंय का बघू, जुडून जाईल तर जुडणार, मोडणार तर नाही पण जुडून जाईल.
तसं नाही, आपण खोटं बोलू नाही, व्यापार करत हो.
दिला मित्रांनो, आहे फोडून दिला. दादा भाऊ कसा झाला बदला?
हा एकतीस हजार वरून घेतले ना आग्यात.
एकतीस वरून घेतले.
काय काय सांगा सांगा, मोकळं सांगा. काही अडचण असेल तर नोट वापस अजून सांगा बरं का. नाही ना त्यांना काय करत जाऊ ना, आता बैल वाटतं राव.
आता आपण भावडूभाऊ शिंदे व भुराभाऊ शिंदे यांच्या दावणीवरती. भाऊ नमस्कार, किती बैल आपल्याकडे आज?
नमस्कार नमस्कार हा सगळे आहे ना तीस पस्तीस आहे सगळे.
तीस पस्तीस बैल आहे. अरे वा. तर इकडे सौदा चालू आहे वासरांचा. दाताला किती वासरं?
हे दोन दोन आहे दोघी.
दोन दोन.
पासष्ट
पासष्ट आणि सत्तर नाही होणार.
पासष्टला मागताय.
पासष्ट आणि सत्तर मार्क नाही ठेवायचे.
मार्कानं
त्याला जबाबदार, मार्केला जबाबदार.
टांगाले एवढं
वासरे येत ना ते दोन दोन दहा.
दोन दोन दाती आहे बघा. पासष्ट अडुसष्टला मागितले गेले, अडुसष्टला मागितले गेलेले आहेत.
इथल्या वरून जाऊच नको आपण.
सत्तर पंच्याहत्तर नाही होणार ना तुम्ही मोकळं सांगा.
बरं एकाहत्तर हजार रुपयाला हा
नाही होणार, नाही होणार. खरेदी बी नाही म्हणे मी ठेपावर बोलत पांढरपणा करत नाही.
काय सांगितलं भाऊ तुम्ही?
पंच्याऐंशी बोललो त्यांना, ते एकाहत्तरला मागता.
पंच्याऐंशी.
काय बाज मग त्याला लेवा नाही
बरं एक्क्याऐंशी ठेवा ना तुमले मन मोकळा का?
हा दोघी पंच्याहत्तरला करा व्यवहार. तुम्ही एकाहत्तरला आलेले आहेत.
त्या भाऊले साठ नाही ऐंशी साठले भेटलं पाहिजे. माले वाटत लाख रुपये आला पाहिजे.
पंच्याहत्तर ला व्यवहार करा.
पण शेवटी मालला मोल होणार आहे.
बावडू भाऊ पंच्याहत्तर न करा, पंच्याहत्तर न करा बावडू भाऊ व्यवहार
फरक आहे, जास्त फरक नाही. हा माललाच मोल होईल. दन दनलाच भाव ऐकणार आहे.
करा. लाडू भाऊ पंच्याहत्तर न करा बाबा,
काय अडचण नाही, नाही म्हणणार नाही बैल पण.
चला बहात्तरची चला.
नाही नाही पंच्याहत्तर बी होणार नाही.
पंच्याहत्तरला करा हो.
घ्यायला बी नाही आपल्याला ते.
नाही करा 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 हो करा.
आपल्याला सकाळी सकाळी दोन्ही करायचे लिहा लावून नाही लागणार मी. नाही ना लाडू.
अहो आपल्या तुमच्याकडून दलाल थोडी का नाही काका, तू एक्क्याऐंशी म्हण ना, फक्त आमले कसं मोडाना काम तोडाना काम नाही पडत.
करा तुम्ही शिजवलं हे तुम्हीच का.
तुम्ही तुम्ही का बघताय?
दोन दोन दात आहे मित्रांनो. आता एकाहत्तर बहात्तर पर्यंत मागितले त्यांनी, बहात्तर पर्यंत मागितले. पंच्याहत्तरला ते भाऊ एक्क्याऐंशी वरती आहे, पंच्याहत्तरला व्हावा. वासर बघा.
मग शुक्रवार शुक्रवार मी बावडून विचारलं.
भाऊ नमस्कार.
नमस्कार.
बरं, मला आता चला इकडे सौदा जवळ आलेला आहे आपल्याला.
हा, आज भरपूर राडा आहे.
याची भरपूर राडा आहे आज, लय माल दिसतो आज.
हा, सव्वीस सव्वीस सत्तावीस बैल आहे आज.
बरं, चार पाच दिले का?
काही दिले आता चार पाच, काही व्यवहार चालू आहे.
याचा जुळण्यासारखाच आहे ते.
हा, जोडण्यासारखा व्यवहार.
काय बहात्तर पर्यंत मागताय, बहात्तर पर्यंत आले ते.
केवढ्याला मागताय रे बावडू? काय म्हणला?
भाऊ एक्क्याऐंशी वर हे म्हटलं, आपण बोललो पंच्याहत्तरला करा भाऊ असं.
तिथेच व्यवहार होऊन जाईल तो, काय देऊन टाकू.
तिथंच व्हायला पाहिजे, तिथंच व्हायला पाहिजे व्यवहार. करा करा भाऊ करा.
वासर आहे पण दोघे बी एकदम मोरावणी, एकदम मागून पुढून.
हा दोन दहा दे, करा करा. झाला मित्रांनो पंच्याहत्तरला. हे वासर बघा.
हे पंच्याहत्तर हजार दिले ते.
घ्या भाऊ, दिने भाऊ थोडा पुढे घ्या ना.
म्हणजे असल्यामुळे ना ते पंच्याऐंशी हजार घ्यावं लागतं आकाश भाऊ.
बरोबर हो, बाजार नाही म्हणून.
बाजार नाही आज, गिऱ्हाईक कमी असल्यामुळे ते पंच्याहत्तर ला दिले.
बरोबर मित्रांनो, गिरायक कमी आहे, माल जास्त आहे.
माणसं गरीब आहे घेणार आहे, हे माणसं आहेत.
बैल बघा पंच्याहत्तरला झाला. दोन दोन दात वासरांचा सौदा. येऊ दिनेश भाऊ.
अरे या पंच्याऐंशी ले बी नाही आहेत, फक्त दिनात ते आज बाजार हे असल्यामुळे. पुढे पुढे का तर पंच्याऐंशी भाव काढतील त्या रामच्या मेत ना त्या. मग
बरं बाबा कुठले घेणार आहे? घी गावचे का? मालेगाव घी गाव ना?
इकडे
या बैल सोबत.
इकडे काका जा तुम्ही, जा फोटोही.
हा बर, काय भावान घेतले भाऊ? पंच्याहत्तरचे घेतले. तुमचं नाव? बबलू शिवाजी जाधव, घी गाव. हा, तालुका मालेगाव ना? चालेल ठीक आहे. बाकी वासर कसं काय वाटले? एक नंबर. चालतं ठीक. सौदा व्यवस्थित घडला, काय टेन्शन नाही.
राम राम राम.
काय किंमत करता?
यांचे सांगायला एक पंचेचाळीस आहे.
एक पंचेचाळीस.
हा, कमी जास्त होऊन जाईल.
बरं, मी माप दाखवून देतो पहिले. मित्रांनो माप बघा, सांगायला एक पंचेचाळीस आहे. सौद्यावरून जाईल कमी. काही मागितले कोणी?
हा, मागून आले एक दहाला, एक लाखाला, एक पाचला.
हां बरं, तुम्ही काय सांगितलं त्यांना?
त्यांना फायनल एक तीस सांगेल.
एक तीस सांगितले.
हा,
बरं, अजून होऊन जाईल, काय टेन्शन नाही समोर आल्यावर.
यांचे एक चाळीस आहे सांगायला.
बरं, दाताला हे करतात का?
सारखे जे करतातच करू राहिले, गरीब आहे, कामाला पूर्ण कामाची गॅरंटी राहील.
करतात का? बरं, डार झोपणीचे हा
हा, यांचे फायनल एक तीस सांगितले.
फायनल एकतीस सांगितले.
दोघांचा भाव एकच आहे.
एकच भाव आहे दोघे. हा बरं, ये
म्हणजे यांचे एक सांग एक पंधरा एक सांगायला, यांचे हे करतात ते.
दाताला कसं काय करतात ते?
हा, एक पंधरा कमी जास्त होऊन जाईल यांचे.
एक पंधरा या. गाडी वखरची बोली.
पूर्ण पूर्ण कामाची बोली.
बरं, मित्रांनो, सगळ्या कामाची बोली.
हे दोन आता इथं घेतले.
आता इथे घेतले. बरं, काय करता यांची किंमत?
यांचे सांगायला एकवीस आहे.
एक लाख वीस हजार. दाताला करदात?
कमी जास्त होऊन जाईल. करता नाही, सहा आहे, सहा आहे.
सहा आहे काय? बरं, हं, इकडं
हे गरीबचे मायबाप आहे चार, गरीब लोकांसाठी आहे.
हां बरं हां
सगळेच काही पैसेवाले येत नाही. कमी जास्त करून यांचे सांगायला पंच्याहत्तर आहे, त्यांचेही पंच्याहत्तर आहे.
हां बरं, साठ पासष्टपर्यंत होऊन जाईल.
कमी जास्त करून देऊन टाकू. दाताला नवे आहेत दोघी जोड्या.
साठ पासष्टपर्यंत होऊन जाईल ते.
हा,
बरोबर. हं. इकडं हां पंच्याहत्तर पंच्याहत्तर सांगायचे, होऊन जाईल.
हे ते एकच भावात आहे बरं का, पंच्याहत्तर पंच्याहत्तर. कमी जास्त याच्यात होऊन जाईल.
बरोबर, समोर आल्यावर होऊन जाईल.
हा,
जो कुठला बैल तुम्हाला आवडला त्याचा स्क्रीनशॉट मारून त्यांना व्हॉट्सअप करा, त्याची किंमत तुम्ही ठरवू शकता. तुम्हाला ठेपा दिला, बरोबर, तुम्हाला सांगायची किंमत आणि ठेपा पण देऊन दिलेला आहे.
संपूर्ण कामाची गॅरंटी मिळेल.
हा, इकडे
यांचे पंच्याऐंशी आहे, यांचे बी कमी जास्त होऊन जाईल.
हम्म होऊन जाईल. ठीक आहे, हे बी आपले का?
हा, हे पण आपण हे आता घेतले इथं, हे सहासष्ट हजारला घेतले.
बरं, यांचं हां बरं
हजार दोन हजार नफा दिला तर देऊन टाकू. हे
बरं बरं, क्या बात आहे मित्रांनो, सहासष्ट इथली खरेदी आहे. हजार दोन हजार नफा द्या आणि घेऊन जा. आज उद्यामध्ये हप्ताभर राहिले म्हणजे खर्च वाढतो यांचं.
त्याचे सांगायला पंचेचाळीस आहे, चाळीसच्या पुढं काहीतरी देऊन टाकू.
हां देऊन टाकशे. बरं
आणि गरीबी खूप, संपूर्ण कामाची गॅरंटी, पूर्ण म्हणजे चालू बैल आहेत सगळे, अनाडी एक पण नाही.
बरं, चालू बैल सगळे झुपणीची दावण या.
हा, मग बाकीचे इकडे वासरा मिसरा आहेत.
हां, सगळे दावण झुपणीची. हां, ते वासरं दाखवले आपण.
हा,
बरं, हे दिले ना? नाही, हे इ- इकडे दिले.
नाही नाही, ते हे इकडे हे दिलेले.
हां, हे दिले.
हा, हे दिले.
ते आपले आहे का?
हा, आपलेच आहेत.
बरं, त्यांचं काय?
त्यांचे सांगायला नव्वद आहे, कमी जास्त होऊन जाईल.
नव्वद आहे.
आड्या दिवशी येऊन फोन केला तरी मोबाईल भेटतील आपल्याकडे.
हो, कधीही फोन करा, आठवड्याभरात तुम्हाला बैल भेटतील. हे जरी विकले गेले तर त्यांच्याकडे जे असतील त्यांचे तुम्हाला फोटो भेटतील, ते तुम्ही खरेदी करू शकता.
नमस्कार नमस्कार.
किती बैल आहेत आज?
आपले दहा बैल आहेत.
दहा बैल आहे का?
हा,
बरं, काही दिले का आज?
दोन दिले.
दोन दिले का? इकडे बांधले. बरं, काय भावाने दिले?
ते एक लाख दहा हजार.
एक लाख दहा हजारला. कुठले घेणार? हे का?
नाही नाही, ते बाहेर
नाही का? बाहेर झाले का मित्रांनो? बाहेर साईडला बांधून ठेवले. गे ज्यांनी घेतले ते बाहेर गेले. कुठल्या गावात गेले तरी एक बा
हे मत्तेवाडीला गेले, चांदवड तालुका.
चांदवड तालुका मक्तेवाडी. चालेल, ठीक, मक्तेवाडीला गेलेले. बरं, हे वासरांचा काय सांगता इकडे?
हे वासरण हे चार चार जाते.
चार चार दहा. बरं, काय काय म्हणता?
यांचे सांगायला एक लाख साठ हजार.
एक लाख साठ हजार. मित्रांनो, याची एक लाख साठ हजार आहे.
सगळ्या कामाला ओके.
सगळ्या कामाला ओके. बरं, चार चार दाती बघा. हो, इकडे शेट
दोन दिले, हे राहिले ना.
हे काळे काबरे, हे काबऱ्यांचं काय सांगितलं?
काबऱ्यांचं सांगाल सांग रे, दीड लाख.
दीड लाख रुपये सांगा.
दीड लाख रुपये. दाताला करदात?
दाताला सहा द्या करतात कर.
आता करदात करते. बर,
लोकांसारखं नुसतं व्हिडिओ मध्ये बोलायचं नाही, बैल चालू आहे बा असं असं दाखवायचं.
हां, हे बघा, हे वासर आहे का?
हे बाय गोरे. हा.
हे बघा मित्रांनो, हे वासर आहे. तुम्हाला
नुसतं सांगून चालत नाही, दाखवावी लागतं असं काहीतरी.
वगैरे आहे ना?
वकराला नागराला आहे, वकराला नाही. बा नागर आहे खाली, बळीराम नागराला आहे.
नागर आहे का? हां, बळीराम नागर आहे. बघू द्या, बघू द्या वासर बघू द्या.
हा,
बघून घ्या मित्रांनो, तेच आहेत का बघा. थोडं मोबाईलमध्ये हे बघा, हे बघा, हे वासर आहे ते चार चार आहे. बळीराम नागराला चालू आहे.
ते पण गोरे, ते ते गोरे दिले का त्यांची पण व्हिडिओ त्यांची पण आहे.
हां, हे जे ते दिले ते का बघू द्या. हे बघा, जे दिले हे ते. हम्म
हे बा काबर बैल, ते बी लोखंडाला चालू आहे.
काबरे का?
हा,
हे बघा, काळे काबरे. हे बघा, हो लोखंड आहे.
लोखंड आहे मागं, लोखंड.
हे बघा, हे चालत आहे बघा, काळे काबरे. बरं मित्रांनो, असे व्हिडिओ काढून ठेवलेले आहेत. म्हणजे बाजारात कसं असतं, धावपळ असते, मग तुम्हाला परत जोड झुकून दाखवणं, हे करणं, हे त्यांनी अगोदरच सगळं <coughs> सराव लावलेला असतो, म्हणजे झुपलेले असतात. मग तुम्हाला सांगायला खात्रीशीर सांगता की सगळे कामाची बोली. याचं दीड लाख. बरं, ही
ते दोघी सहा सहा जाते.
हां
यांचे सांगायला एक लाख चाळीस हजार.
एक लाख चाळीस. ये दोन यांचं
यांचं सांगायला का ना सत्तर ऐंशी सांगते, आपण पासष्ट हजार रुपये देऊन टाकू आपण.
पासष्ट हजारला.
हा, फायनल.
ठीक.
नितीन भाऊ बोला बरं.
नाही, आपला फिक्स शब्द आहे त्याच्यावर.
फिक्स शब्द आहे म्हणे नितीन भाऊ.
ते घरून फिक्स शब्द करून आलेले आहे. फायनल आहे आपल्याला.
तुम्ही घरून ठरवून आले होते का? बर, मोठी नोट द्या तुम्ही, चला मोठी द्या आता, द्या नोट.
मोठी द्या.
काढा ती मागची नोट, तुम्ही नोट द्या हो. बैल दिले तुम्हाला, मोठी नोट द्या तुम्ही. वरणी घ्यायचे का? बर, दिले मनापासून.
मित्रांनो, झाला पन्नास हजारला सौदा. गावरान जोडी आहे,
द्या, चला चला, पन्नास हजार
गावरान जोडी, गावरान. हे बघा, पन्नास हजार दिलेले आहे. हे बघा,
मनापासून दिले आपण.
गावरान जोडी आहे. कुठले जागा घेणार आहे?
नाव सांगा तुमचा.
घेणार आहे कुठले? कुठले ते घेणार?
व्यवहार तो व्यवहार, व्यवहार तो व्यवहार, व्यवहारातला बडी नाही होणार, तुमचे वाढून बी घेणार नाही. दिले त्यांना मनापासून. नाव विचारा तुम्ही.
कुठलं गाव आहे?
नाव सांगा दादा आपल्याला.
जातोडा.
जातो.
नाव काय आपल्याला?
नाव सांगा हो तुमचं. द्या चला.
बर.
गंगाधर लक्ष्मण बनकर.